मुलांनो, आपण सगळी खेड्यातली, माझ्या कविता सगळ्या खेड्या मातीतल्या अशाच कविता आहेत. आता आपले आईवडील बदललेत, म्हणजे आमच्या मुलांचे आईवडील आम्ही आहोत ते बदललेल्या स्वरूपातले आहोत, पॅन्ट शर्टमधले. आमचे आईवडील साधे होते. आणि पूर्वी किंवा अजूनही काही खेड्यामध्ये जर आपण दूरपर्यंत गेलो तर आपल्याला लक्षात येतं की बायकांचा जथ्था आहे ना, असं सकाळी शेतामध्ये कामाला जातो, काष्टेची साडी घातलेली, खुरपं वगैरे घेतलेलं, डोक्यावरती टोपलं वगैरे, त्याच्यामध्ये भाकरी, हे सगळं काही जे काही रूप आहे चित्रपटातल्यापेक्षा एक खरं जे वास्तव रूप आहे ते. पण ती जी बाई असते ना, ती खमकी असते. खेड्यातला शब्द आहे बरं का, खमकी. खमकी माहिती आहे ना? हां, बाई खमकी असते ती. आणि ती अतिशय जीव लावून संसार करते. तिचं घर उभारणं, आपल्याला वाटतं पुरुषांनी घर उभारलं, पण त्याच्यामध्ये 75% वाटा हा बाईचा असतो. रानामध्ये राबत असते, झुलत असते, मातीमध्ये मळत असते आणि लेकराच्या पोटाच्या भुकेचा प्रश्न ती मिटवत असते. तर अशा प्रकारच्या त्या बाया ज्या आहेत त्यांच्यावरची ही कविता आहे. साज साधा भोळा बाई, मन निवळलं पाणी. साज साधा भोळा बाई, मन निवळलं पाणी. जीव अजून गातोया उभ्या हयातीची गाणी. अशी खमकी ग उभी नाय उली साबी घोर. अशी खमकी ग उभी नाही उली साबी घोर. शिवराच्या बरकतीला दिला भाळाने पूर. राणूमाळ आया बाया जीवाच्या ग मैतरणी. राणूमाळ आया बाया जीवाच्या ग मैतरणी. काटा एकीला टोचता डब डबे शेजारणी. ढोर कष्टाची ग कांती, फेऱ्यान लावली नाही. ढोर कष्टाची ग कांती नाय उसान लेपन.
देह नीर खाया लागे रोज घामाच शिंपण. आम्ही रान ग लेकी कैक पिढ्यांची मिरास. आम्ही रान ग लेकी कैक पिढ्यांची मिरास. जणू टोपल्या बियांची उभ्या भुईला रास. रान गोंदल्या दिठीत झरे निर्मळ नितळ. रान गोंदल्या दिठीत झरे निर्मळ नितळ. माय उगवली तिथ दुभंग तो ग कातळ. माय उगवली तिथ दुभंग तो ग कातळ. धन्यवाद.
धन्यवाद कदम सर.